नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. पदवीधर शिक्षक धनराज कुडतले यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने करण्यात आले आहे सन्मानित. सिंदगाव ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा करण्यात आला आहे यथोचित सन्मान. पंचायत समिती तुळजापूर यांच्या वतीने तुळजापूर तालुक्यातील अनेक आदर्श शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी सिंदगाव तालुका तुळजापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील पदवीधर शिक्षक धनराज कुडतले यांनाही आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. धनराज कुडतले यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल सिंदगाव ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा यथोचित सन्मान करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. धनराज कुडतले यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याने सिंदगाव परिसरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तसेच नव्याने शाळेत रुजू झालेल्या शिक्षकांचाही यावेळी यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी सरपंच विवेकानंद मेलगिरे, ग्रामपंचायत सदस्य गंगाधर पेठसांगवे, प्रताप पाटील, राजेंद्र बनजोगळे, संजू बेडजिरगे, गुरुनाथ परशेट्टी, धनाजी पाटील, धनाजी पेठसांगवे, प्रदीप बनजोगळे, ज्ञानेश्वर रेड्डी, नारायण शिंदे, विनायक शिंदे, राम कांबळे यांच्यासह शेकडो तरुण उपस्थित होते. यावेळी सागर नारायण शिंदे यांच्या वतीने शाळेसाठी दोन कपाट भेट देण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी राजेंद्र बनजोगळे, शिवरत्न न्यूज, सिंदगाव.